जय गजानन मी सुयोगराम घारपांडे नागपूर आज प्रगट दिनानिमित्त सकाळी निघालेलो आणि आज आलेलो आहे काय जी काय दादा आज चाळीस वर्षाचा आहे मी आणि चाळीस वर्षापासून आहे माऊली आहे ते जे करणार माऊली आहे काय बाकी मागित महाराष्ट्रासाठी मागतोय स्वतःसाठी मागतोय सगळ्यांना सिद्धे शेतकऱ्यांना व्यवस्थित होऊ द्या नमस्कार माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर वाघमारे मी प्रॉपर इथलाच आहे बट राहतो हैदराबादला आमचे युवक जुळून आले की आम्ही काही तिकडे आलो होतो त्यामुळे आम्हाला प्रगट दिनाला इथं यायची आम्हाला संधी मिळाली माझी पूर्ण फॅमिली आहे काय का नेमकी भावना आहे आज आज नेमकं म्हणजे सांगायचं झालं तर हा काही फ फर, फर्स्ट टाईम नाही आहे खरं तर आमच्या प्रकट दिनासाठी बट बऱ्याच वर्षी आम्ही इथं येऊन गेलो आहे पण आज म्हणजे खरं तर सांगायचं झालं तर बाकी ठिकाणी आम्ही खरेचशा देवस्थान फिरलो आहे पण इथं आल्यानंतर जी मला प्रसन्नता मिळते ती कुठंच नाही आहे मी तर म्हणतो अख्ख्या जगात आम्ही कुठे गेलो तरी इथं आल्यानंतर जे आमच्या आम्हाला जे प्रसन्नता मिळते ते कुठंच मिळू शकत नाही आणि इथली स्वच्छता सगळ्यात जास्त आम्ही जर कुठल्या गोष्टीला जर इथं सराला करतो स्वच्छता कारण संस्थांची जी स्वच्छता आहे ती जगात कुठंच पाहायला मिळत नाही प्रजांना जरणी काय मागणं मागितलं मागणं मी सांगू शकत नाही ते तर बस माझ्या मनात आहे बट मी मनातून इच्छा व्यक्त करतो की ते आणि मला खात्री आहे मी शंभर टक्के ते मागणं पूर्ण होईलच कारण की आम आमची तेवढी आहे त्यावरती मी मिर्झापूर बार्शी टाकळी येथून पायीवारी साठी आलेली आहे गजानन महाराजच्या चरणी जी श्रद्धा आहे ती लीन करण्यासाठी या ठिकाणी सर्व जे भाविक भक्त आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि आमचीसुद्धा भावना आहे की गजानन महाराजाच्या चरणी लीन झाल्यावर आपल्या सर्व मनोरथ पूर्ण होतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पायीवारीसाठी आलेलो आहोत किती वर्षापासून आपण पायवारी मला वाटतं जवळपास माझी सातवी ही वारी आहे आणि माझ्या घरच्यांची ही जवळपास अकरावी वारी आहे आमचे सर्व कुटुंबियांसह आम्ही सगळंच